नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जमा होणार आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न केला जातोय, तो प्रश्न म्हणजे दादा पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा म्हणजे सहावा हप्ता येणार का? हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. या प्रश्नाचं उत्तर याचबरोबर हे दोन्ही हप्ते एकत्र येणार येणार असतील तर शेतकऱ्यांना महत्त्वाची कामं कोणती करायची आहेत, याचबरोबर पीएम किसानचा हा हप्ता एकोणीसावा चोवीस तारखेला येणार. जर पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा जर हप्ता नाही आला तर नमो शेतकरीचा हप्ता कोणत्या तारखेला येणार याच्याही डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना आणि देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. याचबरोबर शेतकरी बांधवांचा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न तो म्हणजे दादा आम्हाला पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार का? तर याचं उत्तर आहे, अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या म्हणजे सहाव्या हप्त्यासंदर्भात कोणतीही माहिती दिलेली दिलेली नाही आहे. परंतु आपण जर पाहिलं तर मागचा जे काही नमो शेतकरीचा हप्ता आला त्याच्यामध्ये सुद्धा असं झालं होतं की दोन दिवसापूर्वीच राज्य सरकारने त्याच्यामध्ये नमो शेतकरीच्या हप्त्यासंदर्भात जी आर बी काढला आणि लगेच ते पैसे वाटपही झाले, कुणाला माहितीही पडलं नाही, आम्हाला सुद्धा कळालं नाही की नमो शेतकरीचाही हप्ता आलेला आहे म्हणून. त्यामुळे या संदर्भामध्ये तुझा तसंच होऊ शकतं, नमो शेतकरीचा सुद्धा त्याबरोबर हप्ता येऊ शकतो. परंतु आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस नमो शेतकरी योजना चालू केली, नमो शेतकरी योजना चालू करत असताना राज्य सरकारने नमो शेतकरीच्या जी आरमध्ये स्पष्टपणे उल्लेख केला होता की पी एम किसानच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत, म्हणजे पी एम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीच्या हप्त्यातसुद्धा ही वितरण होणार असा त्याच्यामध्ये उल्लेख होता. त्याच्यामुळे त्या जी आरनुसार त्या त्या जी आरच्या पुराव्याच्या आधारे मी तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरीच्या जवळपास न पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्तासुद्धा येऊ शकतो. असं जर झालं, दोन्ही हप्ते एकत्र जर आले तर जवळपास पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या एकूण चार चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. परंतु हे हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार कुणीही सांगत नाही, परंतु मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो, सर्वप्रथम तुम्हाला पहिलं काम करायचं आहे, जे काही केंद्र सरकारने सात योजना सुरू केल्यात त्या सात योजनेपैकी महत्त्वाची योजना ॲग्रीस्टेक आणि त्या ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर I D हे काढायला सांगण्यात आलेलं आहे. भरपूर शेतकरी हे काढत नाही आहेत, परंतु शेतकऱ्यांना आवर्जून सांगू शकतो की तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी या लाभासाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला फार्मर I D काढणं महत्त्वाचं आहे. जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन तुम्ही फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायचं. याच्यानंतर तुम्हाला तुमचं लँड रेकॉर्ड तपासाय तपासायचं आहे. लँड रेकॉर्डची बाब तुमची यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ती जर नो असेल तर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता येणार नाही. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं संलग्न, तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येणार नाही. याच्या अगोदर भरपूर शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक होती, परंतु शेतकऱ्याचं खातं बंद पडल्यामुळे आधार आधारचं आधारचं खातं आधारला संलग्न ते अनलिंक झालेलं आहे, बंद पडलेलं आहे. त्यामुळे ते खातं ओपन केलं तरी आधारला बँक खातं लिंक दाखवत नाही आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याचा तसा प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं चोवीस तासामध्ये एन पी सी एला म्हणजे आधारला लिंक होतं. त्यामुळे तुम्हाला ते सुद्धा करणं गरजेचं आहे. ते जर जमत असेल इतर तुमचे बँक खाते असेल ते सुद्धा आधारला खातं लिंक करून घेऊ शकता, ते तुम्ही काम तुम्ही तुमचं करू शकता. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे के वाय सी. तुम्ही जर पी एम किसानची अद्यापर्यंत के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी के वाय सी करायची गरज नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सगळं महत्त्वाचं ह्या तिन्ही बाबी तुम्हाला यस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या तिन्ही बाबीपैकी एक जरी बाब तुमची नो असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार नाही. पुढचं महत्त्वाचं काम तो म्हणजे तुमचं <clears throat> जे काही पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता तुमचा एकत्र येणार आहे, त्यासाठी तुम्हाला करणं गरजेचं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित केला जातो की दादा नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या निधीबाबत काही वाढ झालेली आहे का, या निधीमध्ये वाढ झालेली का? तर अद्यापर्यंत निधीमध्ये वाढ झाली नाही, परंतु येणाऱ्या अर्थसंकल्पीय राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नमो शेतकरीच्या निधीबाबत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण की सरकारने निवडणुकीमध्ये ते वचन दिलं होतं. त्यामुळे वचन जर सरकारला पूर्ण करायचं असेल तर या मार्चमध्ये आ दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि दहा मार्चला नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद करावी, त्याचा एक सेपरेट जी आर काढावा आणि तसं जर झालं तर नमो शेतकरीच्या निधीबाबत वाढ नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ होऊ शकते, सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये होऊ शकतात. जसं की सरकारने शेतकऱ्यांना दिलेलं वचन जे काही शेतकरी स-, स-, सरकारने जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता निवडणुकीच्या वेळी, त्यामध्ये अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, मी तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.